यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Deepak Rock,s. तर आजचं लाईव्ह घेण्याचं कारण काल नाईटला जास्त वेळ लाईव्ह नव्हतो, लाईट गेली होती, त्याच्यामुळे काल लवकर लाईव्ह एंड केलं. आणि आता जे लाईव्ह घेतोय ते ह्यासाठी, ज्यांना कोणाला चॅनलबद्दल काही रिव्ह्यू पाहिजे असेल तर नक्की त्यांनी DM करा. त्याच्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा जर केलं नसेल तर. जर चॅनल रिव्ह्यू पाहिजे असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि कुठल्याही एखाद्या व्हिडिओला कमेंट करा, तर 100% तुमच्या चॅनलचं मग रिव्ह्यू देईल. अब्दुल राशिद खान होली, हाय, हॅलो. जर रिव्ह्यू पाहिजे असेल तर DM करू शकतात. ज्यांना कोणाला फ्रीमध्ये काय ॲडवाईस पाहिजे असेल, जर फ्रीमध्ये ॲडवाईस हवी असेल तर 100% DM करा. कोणी तुम्हाला यूट्यूब चॅनल चेक करून देत नाही फ्रीमध्ये, बरेच जण चार्ज घेतात. जर कोणाला फ्रीमध्ये चॅनल रिव्ह्यू पाहिजे असेल तर नक्की DM करा. 2 दिवसामध्ये तुमच्या चॅनलचं रिव्ह्यू बॅक करेन, जर कोणाला काही समजत नसेल तर. मी काल मेसेज केला होता. हा, मी तुमचा मेसेज बघितला. आज संध्याकाळी तुमचा रिव्ह्यू बॅक देतो मी. आम्ही शोभियान बघितलाय मी तुमचा मेसेज, आज संध्याकाळी रिव्ह्यू बॅक देतो तुमच्या चॅनलचा. जय भीम दादा, जय भीम भाऊ, AR Gaikwad, जय भीम. लाईव्हला लाईक करा. लाईव्हमध्ये आल्यानंतर कालच्या लाईव्हमध्ये सांगितले होते. हो, मी बघितलंय चॅनल, बघितलंय तुमचा मेसेज बघितलाय. आज संध्याकाळी 10 वाजता रिव्ह्यू देईल. संध्याकाळी 10 वाजता रिव्ह्यू असतं, संध्याकाळी 10 वाजता रिव्ह्यू देईल मी तुमचा आज. लाईव्हला लाईक करा लाईव्हला आल्यानंतर. अब्दुल भाई हाय. तर ज्यांना कोणाला रिव्ह्यू पाहिजे असेल चॅनलचा त्यांनी नक्की DM करा. Like done, thank you so much. Arpita Kumari hi, Arpita hi. Like केलं दादा, okay, thank you AR Gaikwad भाई. अजित खैसागर ब्लॉग, जय भीम दादा, जय भीम दादा, जय भीम. अजित भाऊ, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा नवीन आहेत तर. जर तुम्हाला सुद्धा तुमच्या चॅनलचं रिव्ह्यू बॅक पाहिजे असेल, तुमच्या चॅनल तुम्हाला फ्रीमध्ये चेक करून घ्यायचं असेल तर नक्की मला तुम्ही DM करा, माझ्या कुठल्याही एखाद्या व्हिडिओला कमेंट करा आणि फ्रीमध्ये तुमचं चॅनल चेक करून घ्या. म्हणजे तुम्हाला मी सांगेन की कुठली इम्प्रूव्हमेंट करायला पाहिजे तुमच्या चॅनलमध्ये, जेणेकरून चॅनल ग्रोथ होईल किंवा सबस्क्रायबर व्ह्यू वाढत नसतील, काही प्रॉब्लेम असू द्या तुमच्या चॅनलचा, माझ्या चॅनलच्या कुठल्याही एखाद्या व्हिडिओला तुम्ही कमेंट करा आणि फ्रीमध्ये तुमच्या चॅनलचा रिव्ह्यू बॅक घ्या माझ्याकडनं. तर माझं चॅनल स्वतः मॉनिटाईज आहे, त्याच्यामुळं बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्याच्यावर काम करावं लागतं. तर ज्यांना कोणाला स्वतःचे चॅनल तुमचं फ्रीमध्ये चेक करून घ्यायचं असेल तर त्यांनी नक्की मला DM करा, कुठल्याही माझ्या एखाद्या व्हिडिओला कमेंट करा, तर नक्कीच रिव्ह्यू बॅक देईन मी. जे जे मॅसेज येतील मला गेल्या 2 दिवसात ज्यांचे ज्यांचे मॅसेज आलेत तर आज त्यांचं मी रिव्ह्यू बॅक देणार आहे संध्याकाळच्या लाईव्हमध्ये. तर आता लाईव्हला येण्यामागचं कारण हेच होतं, अजून बऱ्याच जणांचे मॅसेज येत होते, तर मी हे लाईव्ह त्याच्यासाठीच घेतोय. जर कोणाला चॅनल चेक करून घ्यायचं असेल की कुठली इम्प्रूव्हमेंट वगैरे करावं लागते चॅनलमध्ये, तर नक्की माझ्या कुठल्याही एखाद्या व्हिडिओला DM करा, 100% तुमच्या चॅनलचं रिव्ह्यू बॅक करेन मी. अजित भाऊ चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन आहेत आपल्या लाईव्हमध्ये पहिल्यांदाच आलात. अजित खैरसागर ब्लॉग्स चॅनलला नक्की सबस्क्राईब कर दादा. तर ज्यांना कोणाला चॅनलचं रिव्ह्यू बॅक पाहिजे असेल फ्रीमध्ये, ते सुद्धा बरेच जण पेड प्रमोशन घेतात, पण मी फ्रीमध्ये करून देणार आहे. तर नक्कीच ज्यांना ज्यांना चेक करून घ्यायचं असेल त्यांनी मेसेज करा.
दादा.
ज्यांना ज्यांना चॅनल फ्रीमध्ये चेक करायचं असेल. हां दादा, चॅनल सबस्क्राईब केला आहे. ओके ओके अजित भाई, ओके, thank you. तर ज्यांना ज्यांना चॅनल चेक करून घ्यायचं असेल त्यांनी नक्की DM करा. रिव्ह्यू बॅक देईल मी तुम्हाला तुमच्या चॅनलचं. जर कुठली इम्प्रूव्हमेंट करायची असेल तुमच्या चॅनलमध्ये, तुमचे व्हिडिओ वगैरे बघेन मी आणि त्याच्यानंतरच मग सांगेन की कुठली इम्प्रूव्हमेंट करायला पाहिजे. तर नक्कीच ज्यांना बरेच जण जे मराठी यूट्यूबर्स असतात महाराष्ट्रामध्ये, कोणी तुमचं चॅनल तुम्हाला चेक करून देत नाही फ्रीमध्ये. वेळ सगळ्यांना असतो पण कोणी बघत नाहीत. तर ज्यांना कोणाला मग असेल माझ्याकडून हेल्पची अपेक्षा, चॅनल वगैरे तुमचं चेक करून घ्यायचं असेल की मॉनिटाईज होणार आहे का नाही पुढं चालून, किंवा ग्रोथ होत नसेल, कुठलाही प्रॉब्लेम असू द्या तुमच्या चॅनलचा, नक्की मला तुम्ही DM करू शकतात. त्याचा रिव्ह्यू बॅक मी तुम्हाला 1 ते 2 दिवसामध्ये देईन. जर तुम्ही आज मेसेज केलात तर 1-2 दिवसामध्ये रिव्ह्यू बॅक देईन, कारण प्रत्येकाचं चॅनल बघायला वेळ लागतो, 10-10 15-15 मिनटं लागतात प्रत्येकाचं चॅनल बघण्यासाठी. पूजा आगबोटे, छान दादा, thank you पूजा ताई. लाईव्हला लाईक करा.
तर काल लाईव्ह घेतलं होतं मी, काल लाईट गेली होती, तर त्याच्यामुळे कालचं लाईव्ह लवकर एंड केलं होतं. मीच लाईक केलं. Okay okay, thank you. तर काल लाईव्ह लवकर एंड केलं होतं, तर कालसुद्धा मी हेच सांगणार होतो, ज्यांना कोणाला फ्रीमध्ये रिव्ह्यू बॅक करायचं असेल त्यांनी नक्की मेसेज करू शकतात. केलं दादा 4 नंबर लाईक. ओके पूजाताई, thank you. दादा दुकान कशाची आहे तुमची? गायकवाड दादा माझी नाही, माझ्या भावाची आहे दुकान, मोबाईल शॉप आहे. म्हणजे घरचीच असल्यासारखं समजा, भावाची म्हणल्यावर. तर कालसुद्धा मी लाईव्हमध्ये हेच सांगणार होतो, ज्यांना कोणाला चॅनलचा रिव्ह्यू बॅक पाहिजे असेल त्यांनी नक्की चॅनलला मेसेज करा. आणि कोणाचा काही जर प्रॉब्लेम असेल तर यूट्यूबचा कशा संदर्भात प्रॉब्लेम असू द्या, नक्की मेसेज करत जा. बरेच वेगवेगळे अपडेट कंटिन्यू यूट्यूबकडनं चालू आहेत. दादा माझा पण चॅनल सबस्क्राईब करा. हो नक्की अजित भाऊ, नक्की करतो. अजित क्षीरसागर ब्लॉग्स, आत्ता जसा मेसेज टाकला भाऊ की दादा माझं चॅनल पण सबस्क्राईब करा, याच्यानंतर तसा मेसेज कधीच टाकू नका कोणाच्या लाईव्हमध्ये किंवा कोणाच्या व्हिडिओ, कोणाचा जर व्हिडिओ असेल त्याच्या कमेंट बॉक्समध्ये किंवा कोणाच्या लाईव्हमध्ये असा मेसेज कधीच टाकू नका की माझं चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या जागी तुम्ही म्हणा माझ्या चॅनलला सपोर्ट करा, असा शब्द वापरा. सबस्क्राईब शब्द वापरलात तर चॅनल इन फ्युचरमध्ये मॉनिटाईज होत नाही, कारण ते यूट्यूब कम्युनिटी गाईडलाईनच्या विरोधात आहे की तुम्ही म्हणू शकत नाहीत की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही म्हणू शकतात माझ्या चॅनलला सपोर्ट करा, हे शब्द वापरा. सबस्क्राईब शब्द याच्यानंतर यूज करू नका, कारण हे यूट्यूब कम्युनिटी गाईडलाईनच्या विरोधात आहे. बऱ्याच जणांचे चॅनल मॉनिटाईज होत नाहीत. जेव्हा रिव्ह्यूसाठी जातं चॅनल तेव्हा रिजेक्ट करून टाकतं यूट्यूब. तर सबस्क्राईब शब्दाच्या जागी तुम्ही सपोर्ट शब्द वापरू शकतात. सपोर्ट करा म्हणलं तरी चालते, समजून जातं समोरच्याला. सपोर्ट जरी म्हणलं तरी काय प्रॉब्लेम नाही.
जर तुम्ही सबस्क्राईब शब्द वापरला तर 100% तुम्हाला जेव्हा चॅनल तुम्ही मॉनिटायझेशनला अप्लाय करशाल तेव्हा 100% यूट्यूब डिमॉनिटाईज करून टाकतं चॅनल, मॉनिटाईज करतच नाही. कारण यूट्यूबची कम्युनिटी गाईडलाईन कोणीही वाचत नाही, त्याच्यामुळे ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. नंतर आपल्याला समजत नाही की असं का झालं असं. खरंच दादा, खूप छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष द्यावं लागतं. हा ना दादा, खूप छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष द्यावं लागतं, तेव्हाच तो यूट्यूब चॅनल मॉनिटाईज होतं. बऱ्याच जणांचं 4000 घंटे वॉच टाईम कंप्लीट होतं आणि 1000 सबस्क्रायबर कंप्लीट होतात, तरीसुद्धा ते चॅनल डिमॉनिटाईज का होतात? कारण त्यांच्या या चुका असतात अशा छोट्या छोट्या, जे आत्ता कळत नाहीत आपल्याला. आपल्याला वाटतं 4000 घंटे वॉच टाईम कंप्लीट झाला आपला आणि त्याच्यानंतर आपलं चॅनल मॉनिटाईज होऊन, पण असं नसतं. यूट्यूब चॅनल जेव्हा मॉनिटाईज करायची वेळ येते तेव्हा पूर्ण रिव्ह्यू घेतो तुमच्या चॅनलचा, तुम्ही आतापर्यंत काय काय केलात. त्याच्यामुळे खूप डेंजर आहे. दादा नमस्कार, आमचं नाव घ्या. प्रवीण भाऊ नमस्कार, लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. प्रवीण चव्हाण चॅनलला आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे वाटतं प्रवीण भाऊ. लाईव्हला लाईक करा प्रवीण दादा. माझी कमेंट वाचा. कोणती पूजा ताई? केलं दादा 4 नंबर लाईक. हो हो, वाचली ती कमेंट. कुठे निघाला?
हे त्या जवळचं.
हम्म?
त्याच्या खालचं खालचं, हा ते.
माझी कमेंट वाचा. ओके, वाचली ती.
बरं पण आहे
प्रवीण भाई, हाय प्रवीण भाई.
आता वर दोन तीन प्रॉपर आहेत.
अजून एक आहे.
दुधात दुधात.
लाईक केलं, छान दादा. मीच लाईक केलं, 4 नंबर. सगळ्या कमेंट तर वाचल्यात. वाचल्यात पूजाताई. कोणती कमेंट आहे तुमची? लाईक केलं, त्याच्यानंतर लाईक मी, छान दादा, ती पण वाचली. प्रवीण भाई, लाईव्हला लाईक करा. पूजाताई, वाचल्यात मी सगळ्या कमेंट. जर यूट्यूब चॅनल मॉनिटाईज करायचं असेल तर लॉंग व्हिडिओ टाकल्याशिवाय चॅनल मॉनिटाईज होत नाही. तुम्ही चॅनल चेकिंगसाठी किती मेसेज करा, पण तुमच्या चॅनलमध्ये जर लॉंग व्हिडिओ नसतील तर एकच आन्सर देईन मी सरळ सरळ की लॉंग व्हिडिओ नाहीत, लॉंग व्हिडिओ टाकावंच लागतात. जोपर्यंत लॉंग व्हिडिओ टाकत नाही तोपर्यंत चॅनल मॉनिटाईज होत नाही. मग तुम्ही कितीही लाईव्ह घ्या, कितीही शॉर्ट्स व्हिडिओ टाका, त्याचा काहीच फायदा होणार नाही.
चेक करा. पूजाताई, सुरुवातपासून चेक केल्यात मी कमेंट. छान दादा आहे, मीच लाईक केलं, त्याच्यानंतर केलं दादा, 4 नंबरचं लाईक केलं, त्याच्यानंतर माझे कमेंट वाचा, अजून एक आहे, चेक करा. सगळ्या कमेंट वाचल्या पूजाताई. तर यूट्यूब चॅनल जर ग्रोथ करायचं असेल तर पुन्हा एकदा सांगतो की लॉंग व्हिडिओ टाका. जोपर्यंत लॉंग व्हिडिओ टाकत नाही तोपर्यंत यूट्यूब चॅनल ग्रोथ होणारच नाही. तुम्ही किती शॉर्ट्स व्हिडिओ टाका, रात्रंदिवस लाईव्ह घ्या, त्याचा काहीच फायदा होत नाही. जोपर्यंत तुम्ही लॉंग व्हिडिओ टाकत नाही तोपर्यंत यूट्यूब चॅनल ग्रोथ होत नाही. कुठली कमेंट होती पूजाताई? दिसणार चली मला कमेंट. काल लाईव्ह लवकर एंड केलं होतं मी, लाईट गेली होती. तर आज संध्याकाळी कमेंट बॉक्समध्ये संध्याकाळी सांगेन ज्यांनी ज्यांनी मला काल मेसेज केला होता चॅनल चेकिंगसाठी गेल्या 2 दिवसामध्ये, तर आज संध्याकाळच्या लाईव्हमध्ये त्यांचं सांगेन संध्याकाळी. आज संध्याकाळी त्यांचे चॅनल सांगणार आहे ज्यांनी 2 दिवसात मेसेज केला या गेल्या 2 दिवसामध्ये. ज्यांनी ज्यांनी मेसेज केला होता 20 ते 25 जणांचे आहेत, तर त्यांचं आज संध्याकाळी सांगेन. श्री स्वामी समर्थ. झालं का जेवण? हो झालं ताई, तुमचं झालं का? तर गेल्या 2 दिवसात ज्यांनी ज्यांनी कमेंट केली होती तर त्यांचं आज संध्याकाळी लाईव्हमध्ये सांगेन. ओके दादा, आज संध्याकाळी भेटू लागला आहे. हो, आज संध्याकाळी भेटू यार गायकवाड भाऊ. तर गेल्या 2 दिवसात ज्यांनी ज्यांनी मेसेज केला होता त्यांचे रिव्ह्यू बॅक आज संध्याकाळच्या लाईव्हमध्ये करेल मी. लाईव्हला लाईक करा. Shri Swami Samarth. Mahalakshmi creation official. Mahalakshmi ji, वो ते समजणार नाही काय टाकले लाईव्हला. ओके ओके यार गायकवाड भाई. महालक्ष्मी क्रिएशन ऑफिशियल नमस्ते. ते मेसेज समजला नाही काय टाकले, कुठली लँग्वेज आहे, तेलुगू, कन्नड.
जेवण झालं का म्हटलं. अच्छा, हो झालं झालं. तुमचं झालं का? तेलुगू आहे का ते? तेलुगू आहे का कन्नड आहे? तुमचं झालं का जेवण? आमचं झालं. तर ज्यांनी 2 दिवसामध्ये गेल्या, ज्या 2 दिवसामध्ये गेल्या, ज्यांनी ज्यांनी मेसेज केला होता, तर त्यांची आज संध्याकाळीच्या लाईव्हमध्ये रिव्ह्यू बॅक देईल चॅनलचा. तुम्हाला सुद्धा रिव्ह्यू बॅक पाहिजे असेल, जे नवीन असेल त्यांनी नक्की हे करा. तेलुगू आहे. अच्छा, ओके. तेलुगू तेलुगू माझ्या घरच्यांना येते, मला नाही येत. हॅलो, आज लवकरच लाईव्ह. हा यश भाऊ, असंच आलो होतो लाईव्हला. बऱ्याच जणांना चॅनलचे रिव्ह्यू पाहिजे असतील तर त्यांनी मेसेज करा, हे सांगण्यासाठी लाईव्हला आलो होतो आत्ता. तसं काही जास्त वेळ लाईव्ह घेणार नाही यश भाऊ, लगेच 5-10 मिनिटात एंड करायलो हे लाईव्ह सुद्धा. आपला मेन लाईव्हचा टायमिंग संध्याकाळचा आहे 10 वाजता, त्याच्यामुळे 10 वाजताच भेटूत आपण. चला तर मी हे लाईव्ह एंड करतो. आपण भेटूयात संध्याकाळच्या लाईव्हमध्ये आणि तिथं तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरे देऊयात मग संध्याकाळी. तेलुगू सपोर्टर पण आहेत, त्यामुळे चुकून टायपिंग तीच राहिली. अच्छा, ओके ओके, काही प्रॉब्लेम नाही, काही प्रॉब्लेम नाही महालक्ष्मीजी. चला तर मग मी लाईव्ह एंड करतो. भेटूयात संध्याकाळच्या लाईव्हमध्ये. मी फक्त सांगण्यासाठी आलो होतो, ज्यांना कोणाला रिव्ह्यू बॅक पाहिजे असेल त्यांनी कमेंट करा म्हणून. तर ज्यांनी 2 दिवसात कमेंट केल्या होत्या त्यांनी नक्की संध्याकाळी लाईव्हला जॉईन व्हा आणि तुमच्या चॅनलची रिव्ह्यू बॅक घ्या. तर भेटूयात आपण संध्याकाळच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.